एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार मंडळी, आपण पाहतात नव महाराष्ट्र. मी Arun Andhale patil, नव महाराष्ट्राच्या रोखठोकमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपणास एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. तसेच आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आज आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जो एक हिंदुत्वावरती घाला घालण्याचं काम केलं आहे किंवा सनातन धर्माला दुखावण्याचं काम केलेलं आहे, भारताच्या श्रद्धेवरती, श्रद्धास्थान असणाऱ्या गंगा नदीवरती त्यांनी आघात केलेला आहे. आणि त्याचं कारण होतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 19वा जो वर्धापन दिन पुण्यामध्ये त्या रामकृष्ण मोरे सभागृहात पार पडला, त्यावेळी राज ठाकरे हे आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत होते. मित्रांनो, राज ठाकरेंचं आपल्याला माहिती आहे, रोखठोक बोलणे, मधून मधून जोक मारणे, कॉमेडी करणे, मिमिक्री करणे, एखाद्या नेत्यांच्या नकला करणे, इथपर्यंत ठीक होतं. परंतु त्यांनी एक गंगा जी नदी आपण जिला पवित्र मानतो, माता मानतो, त्या गंगा नदीवरती त्यांनी एक असंच कॉमेडी केली आणि त्या ठिकाणी महिला आंघोळ करताना असं वर खाजवत होत्या, असं असं करून एक डिवचण्याचं काम एका धर्माच्या, आपल्या हिंदू धर्माच्या श्रद्धा असणाऱ्या त्या नदीवरती उपदेश करून असं केलेलं आहे. तर आपण प्रथम पाहूया की राज ठाकरे यांनी कशा प्रकारचं वक्तव्य महाकुंभ मेळा असेल किंवा गंगा नदी प्रयागराज या ठिकाणी तमाम हिंदूंचं जे श्रद्धाश्रम आपण म्हणतो, आणि हा कुंभमेळा मित्रांनो 144 वर्षांनी येतोय आणि अशा प्रकारे त्यांनी हे वाक्य जे उद्गारले किंवा जी कॉमेडी केली ते आपण प्रथम पाहूया, मग त्यावरती चर्चा करूया.
मी काल मला सांगितलं कोणीतरी, <clears throat> त्या दिवशी एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत. म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं, मग काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते, ते होतं, ते होतं काहीतरी. बघ त्यातल्या 5-6 जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? बरं मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीस ना? ते आमच्या बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यात घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार.
अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आल्या, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय, माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत हा? आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. 2 वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत. अहो मला माहिती आहे, मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते, हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले. कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात, त्यात गंगेत? ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय. श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही? एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय नदीला माता. परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत.
लालू प्रसाद यादव या नीच माणसाने देखील अशाच प्रकारची टीका या ठिकाणी केलेली आहे. राज ठाकरेंनी सुद्धा केलेली आहे. तो लालू आणि तो मुलायम सिंग यादव यांची किंवा सोनिया गांधी असेल, तो राहुल गांधी असेल खान, किंवा तो त्यांचे तो कोण तो म्हातारा इंदोरचा, अशा लोकांनी खूप टीका केलेली आहे. हे तर हिंदू धर्माच्या लायकीचे पण नाही, हिंदू नाहीच आहेत, हे भेसळीवाले आहेत आणि या भेसळीच्या अवलादी अशा प्रकारच्या टीका करतात. परंतु राज ठाकरेंनी ही टीका केलेली आम्हाला आवडलेली नाही. आणि आता पाहूया आपण या लोकांवरती उत्तर देताना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी काय म्हणाले ते देखील आपण पाहूया.
आपको स्पष्ट करना चाहता हूं और महोदय मैं इसलिए कहना चाहूंगा कि ये जो नकारात्मक सोच है, दुष्प्रचार के माध्यम से महाकुंभ को बदनाम करने की साजिश का जो हिस्सा है, ये उन करोड़ों लोगों की आस्था के साथ खिलवाड़ है और किसी जाति मत और मजहब से जुड़े हुई संख्या भी नहीं है और किसी वर्ग का भी नहीं है। इसमें गांव में एक सामान्य नागरिक भी आ रहा है, देश का बड़ा उद्योगपति भी आ रहा है, देश की महामहिम राष्ट्रपति भी आए, महामहिम उपराष्ट्रपति भी आए, माननीय प्रधानमंत्री जी भी आए, केंद्रीय मंत्रीगण आए हैं, स्पीकर साहब आए हैं लोकसभा के, हर यानी देश और दुनिया की हर सेलिब्रिटी वहां prayagraj आ रही है। उच्चतम न्यायालय के माननीय न्यायाधीश हो या हाईकोर्ट, तमाम उच्च न्यायालयों के माननीय न्यायाधीशों की संख्या, समाज का हर तबका prayagraj के लिए उमड़ रहा है, हर व्यक्ति आ रहा है। और क्या प्रचार करना बुरा था क्या? क्या हमें उत्तर प्रदेश की किसी उपलब्धि को, उत्तर प्रदेश के किसी आयोजन को देश और दुनिया के सामने नहीं ले जाना है क्या?
आपण पाहिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकर हे प्रयागराजला गेले होते. त्याचप्रमाणे 5-6 त्यांचे कोण शाखा प्रमुख किंवा कोणी कार्यकर्ते असतील ते गेले होते. आणि मग त्या ठिकाणी राज ठाकरेंनी सांगितलं की ते जेव्हा परत आले, माझ्या मिटिंगला हजर राहिले नाही, ते प्रयागराजला गेले आणि त्या आल्यानंतर मी त्यांची कानउघाडणी केली. आणि मग बाळा नांदगावकर यांना उद्देशून ते म्हणाले की बाळा त्या ठिकाणी गेला आणि त्याने ते जे गंगाजल पवित्र आणलं तर ते आणल्यानंतर मला दिलं ते. त्यावेळी त्याला म्हटलं मी, अरे हड, हे मी घेणार नाही. पवित्र गंगाजल असो किंवा त्यांनी सांगितलं ती नदी इतकी दूषित आहे, प्रदूषण त्या ठिकाणी आहे, नदी दूषित आहे, मग ती गंगा नदी कशी, आणि ते पवित्र जल मी घेत नाही. परंतु मित्रांनो, राज ठाकरे हिंदुत्वाचा पुरस्कार करतात. स्वतःला बाळासाहेबांसारखी शाल पांघरून हिंदू जननायक म्हणून त्यांची प्रतिमा उभी केली जाते, पोस्टर लावले जातात. मग हिंदू जननायकाला इतकं माहिती नाही की ज्यावेळी आपण एखाद्या नदीत जातो, कुंभमेळ्याला जातो, प्रयागराजला जातो, त्यावेळी त्या ठिकाणी 5 वेळा डुबकी मारावी लागते. त्या ठिकाणी ते पाणी प्यायचं नसतं मित्रांनो. जसे आता राज ठाकरे असतील किंवा इतर जे लोक त्यांचे नेते कार्यकर्ते 7:30च्या नंतर दुसरं जलप्राशन करतात, ते जल त्यांना चालतं. त्या अल्कोमध्ये किती किडे सडवले जातात ते जल चालतं, परंतु गंगा नदीचं जल त्यांना चालत नाही आंघोळीसाठी सुद्धा. आता हा एक नवीन संशोधनाचा विषय माननीय आदरणीय हिंदू जननायक राज ठाकरे यांना विचारावा असा वाटतो की ते जल प्यायला कोणी तुम्हाला सांगितलं होतं? त्यातील 1-2 थेंब जरी आपण प्राशन असे तोंडाला लावून जरी असं कपाळावरती फिरवलं तर त्याचा अर्थ होतो की आम्ही त्या जलप्राशन आम्ही त्या आंघोळ केली, आम्ही पवित्र झालो. एक थेंब जरी अमृताचा आपण जसं म्हणतो, एक थेंब जरी मिळाला तरी त्याचं ते अमृत असतं, शेवटी पवित्र असतं. आणि ज्यावेळी <clears throat> अमृतमंथन समुद्रात झालं तेव्हापासून या कुंभमेळ्यांची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर त्या ठिकाणी ज्यावेळी आपण एखाद्या पवित्र नदीत जातो, एखाद्या प्रयागराजसारख्या आता नाशिकला कुंभमेळा आहे त्या ठिकाणी जातो, त्या ठिकाणी 5 डुबकी यासाठी मारायला लागतात. फक्त त्या डुबकी मारताना केससुद्धा बुडायला म्हणजे पूर्ण बसावं लागतं, पाण्यात पूर्ण बुडावं लागतं, तुम्ही लगेच नाही का बुडून. मग ते एक डुबकी असते ती आपल्या पूर्वजांसाठी जे त्यांचं निधन झालेलं आहे पूर्वज, एक डुबकी असते स्वतःसाठी, एक डुबकी असते आपल्या नातेवाईकांसाठी परिवारासाठी, आणि एक डुबकी असते आपल्या धर्मासाठी. अशा प्रकारे 5 डुबक्या त्या ठिकाणी मारायला लागतात मित्रांनो. त्या ठिकाणी पाणी प्यायला लागत नाही ते. आणि गंगेचं पाणी दूषित आहे हे राज ठाकरेंना कोणी सांगितलं? एका बाईने त्यांची ती अशी बगल खाजवली, ते त्यांना वाईट वाटलं. परंतु गंगा नदी आम्ही स्वतः गंगोत्रीपासून जी जेव्हा हिमालयातून ती नदी येते आम्ही ऋषिकेशपर्यंत आल्यानंतर, हरिद्वारला आल्यानंतर आम्ही पाहिलेले, आम्ही प्रत्यक्ष कित्येक वेळा मित्रांनो त्या ठिकाणी जात असतो. आम्हाला ते खूप आवडतं ते पावित्र्य, ते निसर्गाचं सौंदर्य, ते हिमालय पर्वत, ते ऋषिकेश, ती गंगा नदी जेव्हा हरिद्वारला येते, इतकी पवित्र जल असतं मित्रांनो. आणि प्रत्येक जण जाऊन त्या ठिकाणी कॅनमध्ये भरून, कोणी बाटल्यांमध्ये भरून ते जल आणतात, देव्हाऱ्यात ठेवतात आणि देव्हाऱ्यातले देव जेव्हा आपण पुजतो त्यावेळी ते पाणी वापरलं जातं. मग आपण इथे आल्यावर त्यात अजून काही पाणी टाकतो, परंतु ते राज ठाकरेंना म्हणावं तुम्ही जा एकदा राजसाहेब, किंवा कोणाच्या तुमच्या विश्वासू माणसाला पाठवा, हरिद्वारला जा, ऋषिकेशला जा आणि तो एक कॅन भरून त्या ठिकाणाहून वाहत्या पाण्यातला आणा आणि तो 6 महिने तुमच्या देवाऱ्यात ठेवा, त्याच्यात किडा पडणार नाही, त्याला काही बुरशी लागणार नाही किंवा काही ज्याला अपवित्र असं म्हणतात तसं काही त्यात होत नाही, ते पाणी तसंच शुद्ध राहतं. आणि परदेशातील लोकांनी अनेक संशोधनं केलेत की गंगेचं पाणी हे पवित्र असतं. ते अशुद्ध कुठं होतं मित्रांनो? त्याला अशुद्ध कोण करतो? आपण मानव करतो. आज शहरांमध्ये जमुना नदीचं आम्ही पाहतो, मथुरेला आम्ही नेहमी जातो, जमुना नदीत ज्यावेळी आंघोळीला जातो ते खरोखर घाण पाणी असतं, परंतु ते एक नदी म्हणून आम्ही त्यात आंघोळ करत नाही, एक श्रद्धेचं माता म्हणून, एक आपल्या पुराणापासून गंगा जमुना या माता म्हणून आपण समजतो. आता नाशिकला आपण पहा गोदावरी संगम वगैरे, आता त्याचं हे आहे, पुढच्याच वर्षी मला वाटतं हे कुंभमेळा आहे नाशिकला. राजसाहेबांनी त्यांच्या सैनिकांना सांगावं कोणीही त्या ठिकाणी जाऊ नका, त्या ठिकाणी ते नद्या अपवित्र आहेत, त्यांच्यात घाण असते, त्या ठिकाणी तुम्ही जाऊ नका. इथपर्यंत ठीक आहे, तुम्ही हिंदूंना शिकवण्याच्या भानगडीत राजसाहेब पडू नका, कारण त्या ठिकाणी 66 कोटी लोकांनी जाऊन त्या ठिकाणी त्या पवित्र कुंभमेळ्यात स्नान केलेलं आहे. त्या ठिकाणी धीरूभाई अंबानीसारखे लोक गेले, पंतप्रधान मोदी गेले, राष्ट्रपती गेल्या, उपराष्ट्रपती गेले, लोकसभेचे अध्यक्ष गेले. इतकंच काय, देशापेक्षा परदेशातून सुद्धा अनेक बिझनेसमॅन, ते मोठमोठे पुन्हा म्हणजे जे नामांकित लोक आहेत मित्रांनो, ख्रिश्चन लोक आहेत, त्यांनी सुद्धा या पवित्र कुंभमेळ्यात येऊन स्नान केलं. परंतु त्यांना डिवचण्याचं काम, हिंदूंना डिवचण्याचं काम राज ठाकरे यांनी केलंय. आता राज ठाकरेंना इलेक्शन लढवायचं नाही, परंतु त्यांचे जे आता चेले चपाटे आहेत, जे त्यांचे उमेदवार आता असतील, त्यांचं भवितव्य काय मित्रांनो? ते आता निवडून येतील का? त्या अशाच वाष्पळ बडबड करण्यामुळं राज ठाकरेंचा एकही आमदार निवडून नाही आला, एकही खासदार निवडून नाही आला. आणि आता तर त्यांनी आता जी येणाऱ्या निवडणूक आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आहेत, महानगरपालिकेच्या आहेत, त्यांनी सुद्धा राज ठाकरेंनी आता तजवीज करून ठेवली. आता त्यांचा उमेदवार निवडून येणं आता म्हणजेच आता एक विचार करण्याची गोष्ट आहे की अशा निवडणुकांच्या अगोदर राज ठाकरे असं हिंदुत्ववादी विरोधी का बोलले, सनातन धर्माच्या विरोधात का बोलले? ते तर पुढे जाऊन त्यांचे काही संदीप देशपांडे म्हटले की मिठा नदी म्हणतात, मग नदी ती पवित्र आहे काय?
देशपांडे साहेब, भारतामध्ये नद्या हजारो नद्या आहेत, त्या सर्व पवित्र नद्या म्हणून महाराष्ट्रात किंवा इतिहासात गणल्या जात नाही. ते गटारे जे आहेत त्यांना नदी आपण म्हणतो. मिठा नदी हे गटार आहे मुंबईचं, मुंबईची सगळी घाण त्याच्यात आहे, परंतु तिचं फक्त नाव मिठा नदी. इतकी साधी क्षुल्लक गोष्ट तिच्या किनारी राहणाऱ्या मिठा नदीच्या बाजूला राहणाऱ्या संदीप देशपांडेला माहीत नाही, राज ठाकरेंना माहीत नाही. उलट त्या पुढं जाऊन आता त्यांच्या नेत्यांनी सांगितलंय की गणपतीचं सुद्धा जे प्लॅस्टर ऑफ पॅरिस वापरलं जातं त्यामुळे समुद्र दूषित होतो. म्हणजे पहा, बुडत्याचे पाय डोहा काय खोलाकडे, असं एक झालंय ना मित्रांनो. मनसेला तसंही कोणी मत देत नाही, सभा त्यांच्या होतात लाखोच्या हजारोच्या, पण मतं का भेटत नाही याचा विचार त्यांनी करायला पाहिजे. तर त्यांनी हिंदू धर्मावरती आता टीका करण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि उद्धव ठाकरेंच्या पुढे एक पाऊल हे त्यांचे बंधू चाललेले आहेत. आता या दोन्ही ठाकरेंनी, बाळासाहेबांनी जे हिंदुत्व कमवलं, बाळासाहेबांनी जे मराठी माणसासाठी आपलं आयुष्य घालवलं, नंतर हिंदुत्वासाठी आपलं आयुष्य घालवलं, गर्व से कहो हम हिंदू असं छातीठोकपणे सांगत त्यांनी कोणाच्याही मताची पर्वा न करता, मुस्लिमांच्या मताची पर्वा न करता, काँग्रेस राष्ट्रवादीसारख्या पक्षांशी त्यांनी कधी युती केली नाही, परंतु उद्धव ठाकरेंनी ते करून दाखवलं आणि आता राज ठाकरे ते करायला चाललेले आहेत. म्हणजेच याचा अर्थ उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाला रान मोकळं केलं हिंदुत्वाचं, उरलं सुरलं जे काय होतं ते आता राज ठाकरेंनी सुद्धा मोकळं करून टाकलं. तेव्हा मराठी आपण म्हणतो ना, युद्धात जिंकतात तहात हरतात, अशी गोष्ट झालेली आहे मित्रांनो. राज ठाकरेंनी आपल्या पक्षाचं भवितव्य खतरे में डाला आहे. आता कोणत्या मुस्लिमांना खुश करण्यासाठी यांनी केलं की तथाकथित जे समाजवादी आहेत, जे लिब्रांडो पत्रकार आहेत, जे समाजवादी किडे ज्यांच्या डोक्यात वळवळतात, जे लाल बावट्या कम्युनिस्टासारखे जे देशाच्या हिंदू धर्मावर विरोधात जे आयुष्यभर त्यांनी आपले कारनामे सुरू ठेवले, आपल्या कारवाया सुरू ठेवल्या, त्यांना खुश करण्यासाठी आणि त्यांच्या मताची जी स्पेस निर्माण झाली ती मिळवण्यासाठी जर राज ठाकरेंनी हे उद्योग केलेले असेल मित्रांनो, तर ते अत्यंत धक्कादायक आहे मराठी माणसांना सुद्धा आणि मनसेला सुद्धा. मनसे ही आम्ही ज्यावेळेस शिवसैनिक होतो मित्रांनो, बाळा नांदगावकर आणि आम्ही BIT चाळी जी आहे माझगाव ताडवाडी त्या ठिकाणी राहत होतो. आम्ही 7 नंबर BIT चाळीत आणि बाळा नांदगावकर 5 नंबर BIT चाळीत पहिल्या माळ्यावरती. 6 नंबरची जी बिल्डिंग होती त्या ठिकाणी यशवंतराव जाधव आता शिवसेनेचे जे मागे नेते आहेत ते होते. परंतु बाळा नांदगावकर हे आता हे जातीनं चर्मकार समाजाचे आहे मित्रांनो, परंतु ते त्यांची मराठी माणूस असेल, हिंदुत्व असेल, त्यांची खूप श्रद्धा आहे. आणि आपणास माहिती आहे अख्खी मनसे गेली, एकटे बाळा नांदगावकर त्या ठिकाणी हनुमान बनून राज ठाकरेंबरोबर राहिले. परंतु आपण पाहिलं लोकसभेची निवडणूक असो किंवा विधानसभेची निवडणूक असो, ज्यावेळी काही 2-4 जागा देत होते आणि ते कन्फर्म निवडून येण्यासारख्या, त्यावेळी राज ठाकरेंनी त्या ठिकाणी बाळा नांदगावकरांचा विचार केला नाही, आपल्या मुलाला उभं केलं आणि तडजोड नाकारल्या आणि शेवटी एकही आमदार एक होता तो सुद्धा आला नाही. अन्यथा बाळा नांदगावकर नक्कीच खासदार झाले असते किंवा आमदार तर नक्कीच झाले असते.
परंतु आपल्या नेत्यांना, आपल्या कार्यकर्त्यांना आपल्यापेक्षा मोठं होऊ द्यायचं नाही. ह्या ज्या खेळी राजकर्त्यांच्या असतात मित्रांनो, त्यात बाळा नांदगावकरांचा बळी गेलाय असं आम्ही म्हणतो. नाही तर आज बाळा नांदगावकर खासदार किंवा मंत्री नक्कीच असते, परंतु असो त्यांची हनुमान भक्ती त्यांना लख लाभो. परंतु त्याच बाळा नांदगावकरांचा अपमान राज ठाकरेंनी भर सभेत केला आणि हाडतूड करून अक्षरशः गंगा नदीत ते जल नाकारलं. आता बाळा नांदगावकर सारख्या नेत्याची हनुमानाची जर अशी गत असेल तर इतर मनसेच्या नेत्यांची, इतर कार्यकर्त्यांची काय किती त्यांच्याकडं इज्जत आबरू मनसेच्या अध्यक्षांकडे असेल हे आता त्यांनी पाहावं. आम्ही ज्यावेळी राजकारणात आलो शिवसेनेमध्ये महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उपाध्यक्ष असताना शिवसेना भवनमध्ये आम्ही पहिल्या माळ्यावरती आम्हाला कार्यालय दिलं होतं. आदरणीय बाळासाहेबांनी, कालिदास कोळंबकर अध्यक्ष होतो आणि मी उपाध्यक्ष असताना त्या ठिकाणी स्थानिक लोकाधिकार समिती आणि आमची वाहतूक सेनेला हे कार्यालय होतं. आमच्या बाजूला राज ठाकरेंची शिवउद्योग सेनेचं ऑफिस होतं. त्या ठिकाणी ते यशवंत किल्लेदार वगैरे ते सांभाळायचे सगळं. नंतर त्यांनी शिवउद्योग सेना काढली. मराठी माणसांना आम्ही नोकऱ्या देणार, त्याचे फॉर्म भरून घेतले काहीतरी 100-200 रुपये घेऊन, आणि मग किती लोकांना नोकऱ्या दिल्या त्यांचं त्यांना माहिती. परंतु राज ठाकरे आम्ही म्हणजे आता हे काल त्यांनी गंगा नदीवर टीका करेपर्यंत आम्ही फक्त आणि फक्त आमचा राज ठाकरे यांच्यावरच विश्वास होता. त्यांच्या जिल्ह्यातील असो तालुक्यातली पारनेरचे आमचे सगळे कार्यकर्ते माझ्या संपर्कात, मी त्यांना नेहमी मार्गदर्शन करत आलेलो आहे मित्रांनो. परंतु आम्ही ज्यावेळी हे त्यांचं ते वर्धापन दिनाचं पाहिलं तर आमच्या भ्रमाचा भोपळा फुटला. राज ठाकरे सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याच पावलावर पाऊल टाकून चालत आहे. त्यांना वाटलं आता हिंदू मतही आपल्याला काय मिळणार नाही. शिंदे शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांनी आता पूर्णपणे ताबा हिंदुत्वाचा झेंडा घेतलेला आहे खांद्यावर. मतांना इथे आता त्यांच्याच अधिकारात लोक त्यांना मतं देतात, आपल्याला मतं देत नाही. मग आता आपला विचार बदलावा, आपलं जे नेतृत्व आहे त्याला आता एक वेगळी दिशा द्यावी आणि आता हिंदुत्व विरोधी जे विचार आहेत, समाजवादी आणि मुस्लिमांचं लांगून चालन करणं किंवा कम्युनिस्ट पक्षांचे जे विचार आहेत, देशद्रोहासारखे काही विचार आहेत त्यांचे, हिंदुत्व विरोधी सावरकरांच्या विचारावर चालायचं असं त्यांनी ठरवलं आहे. सावरकर हिंदुत्व विरोधी नव्हते, प्रबोधनकार ठाकरे हे यांचे आजोबा हे सुद्धा हिंदुत्व विरोधी नव्हते, परंतु त्यांचा काही ज्या अंधश्रद्धा आहेत, आता उद्या ते गाईचा आपण देव मानतो त्याला सुद्धा त्यांचा दोघांचा विरोध होता. मग राज ठाकरे उद्या गाय कापायला सांगणार का कसायांना, त्यांना पाठिंबा देणार का? यांनी आता गणपतीच्या त्या याच्यावरती सुद्धा त्यांनी आता ऑब्जेक्शन घेतलं आहे मनसेने. आता कशा प्रकारचं राजकारण राज ठाकरे करतात हा आमच्या तरी आता डोक्याच्या बाहेरचा विषय आहे. परंतु दुसरं सांगायचं म्हणजे राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, आम्ही अत्यंत जवळून त्यांच्या म्हणजे पाहिलेलं आहे त्यांना. कारण आम्ही नेहमी सांगतो, आम्ही दोनच नेते आम्हाला विश्वासू म्हणजे आमच्या मनाला भावले, राजकारणात असताना एक बाळासाहेब ठाकरे, दुसरे बाळासाहेब विखे पाटील, या दोघांनी सुद्धा यांचे विचार आम्हाला आवडत होते, जनतेला आवडू न आवडो, परंतु त्यांनी आणि दुसरी गोष्ट आमच्यावर खूप प्रेम केलं. आम्हाला पैसा अडका, नोकऱ्या, गाडी चाकर काही आम्ही त्यांच्याकडून घेतलं नाही. बाळासाहेब विखेसुद्धा आम्हाला कधीही फोन करा, कुठेही भेटा, अत्यंत प्रेमाने त्यांनी वागणूक दिली. दिल्लीला तर आम्ही नेहमी ते असायचे, 2-2 तास आम्ही त्या ठिकाणी गप्पा मारायचो. मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटेल, परंतु दिल्लीला जे त्यांचे सचिव वगैरे होते त्यांनाही माहिती असेल. सकाळी ज्यावेळी बाळासाहेब विखे पाटील ते चक्कर मारायचे 5 वाजता व्यायाम थोडक्यात, त्यावेळी आम्ही त्यांच्याबरोबर जाऊन म्हणजे आम्ही जवळजवळ अर्धा एक तास त्या फिरता फिरता सगळ्या गप्पा मारून आमच्या व्हायच्या. आणि आम्ही त्यावेळी शिवसेना भवनमध्ये असताना त्यामुळे त्यांना शिवसेनेत होते त्यावेळेस राधाकृष्ण विखे आणि ते 95ला ते केंद्रीय मंत्री होते आणि त्यावेळेला आम्ही अनेक कार्यक्रम पुरस्कार वगैरे घेतले असो. तर सांगण्याचं तात्पर्य असं की राजसाहेब तुम्ही गंगेला जे आता म्हणजे राज कपूरने सिनेमा काढला होता राम तेरी गंगा मैली, आणि ते गाणं पण होतं राम तेरी गंगा मैली हो गई पापियों के पाप धोते धोते. तेव्हा दुसऱ्या एक मित्रांना सांगतो, गंगा यमुना नद्या ज्या आहेत त्या नद्या असं काही त्यांच्या पुढे धरण नाही कुठं, ते जे पाणी वरून येतं ते खाली जातं. दुसरी प्रदूषण हे जे राज ठाकरे काल बोलत होते, प्रदूषण या नद्यांचं आज नाही, भारत स्वातंत्र्य होण्याच्या अगोदरपासून या नद्यांमध्ये संपूर्ण शहरांची घाण, मग त्या संडास असतील त्यांच्यात, ते बाथरूमचं आपलं धुण्याचं पाणी असेल, घाण गटारीचं असेल, हे सगळं डायरेक्ट सोडलं जात होतं. परंतु नमामि गंगे पंतप्रधान मोदी आल्यानंतर त्यांनी एक उपक्रम सुरू केला नद्या स्वच्छ करायचा. म्हणजे जे आपलं जे बाथरूम घाण पाणी जे जातं त्याच्यावरती त्याला एकत्रित करून त्याच्यावर प्रक्रिया करायची आणि मग ते पाणी नद्यांमध्ये सोडायचं. आता दुसरीकडे आपण जमुना नदीचं अख्ख्या दिल्लीचं पाणी जी घाण जमुना नदीत जाते, कानपूरला जेवढे कातड्याचे व्यवसाय ते सगळं पाणी जमुना नदीत सोडलं जातं आणि अक्षरशः मथुरेला येता येता ती नदी अक्षरशः कधी कधी लाल पाणी होतं. आता आम्ही पाहतो लाल पाणी वाहताना दिसतं मित्रांनो. यांनी आता सरकार ह्या ज्या नद्यांच्या किनाऱ्याला जी शहरं बसली आहेत त्यांचं आता काम आहे की तुमचं पाणी प्रक्रिया करून मग ते त्या नदीमध्ये सोडा. मुंबईला सुद्धा असं ते समुद्रात पाणी सोडण्याचे प्रयोग केले, परंतु आता ते कुठपर्यंत आले, त्यांचं पुढे काय झालं याचं काय आम्ही हे नाही केलं, म्हणजे आम्हाला माहीत नाही ते. परंतु अशी प्रोसेस सरकारतर्फे सुरू आहे. राज ठाकरे कितीही काही सांगूत, 66 कोटी लोकांनी त्या ठिकाणी पवित्र स्नानामध्ये आंघोळ केली मित्रांनो. आणि मग आईला सुद्धा आता तुम्ही राज ठाकरे म्हणतील, एखाद्या शहरात जाऊन मोठा मुलगा झाला, करोडपती झाला, पैशावाला झाला, चांगली नोकरी बायको आली, आणि मग ते जर गावात गेले, आपले गावंढळ आईबाप असतील, त्यांचे साधे लुगडे असतील, त्यांना चपला असतील, ते काय मेकअप करत नसतील, त्यांचे केस विंचरलेले नसतील, त्यांनी आंघोळ केलेली नसेल, मग राजसाहेब तुम्ही हाड तूड करणार त्यांना, अरे हाड म्हणणार त्यांना. आणि तुम्ही काय शिकवण देताय मराठी माणसाला का तुमच्या म्हणजे अशा प्रकारचे जे म्हणजे परिस्थितीनुसार जर लोक असे असतील साधे, त्यांना हाड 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 म्हणणार तुम्ही. आणि मग हे पावित्र्य ज्याला म्हणतो, आईला आईला आई आपण आज म्हणत नाही, बापाला बाप म्हणत आपण नाही, कारण की असे नेते आपल्या नशिबी आलेले आहेत. आणि आपण हे शिकतोय की जे चांगलं, जे स्वच्छ ते आपलं, जे घाण आहे ते आपलं नाही. मग मुस्लिम समाजातील लोक मक्का मदिनाला जातात आणि त्या ठिकाणी काय करतात, तिथं दगड मारतात.
आणि ते पुण्य होतात. आणि त्यावेळी जे मक्का मदिनाहून इथे येतात त्यांना हाजी म्हटलं जातं. म्हणजे जसं आपल्याला हरिभक्त परायण किंवा माळ घातल्यानंतर मग हरिभक्त परायण म्हटलं जातं माळ घातल्यावर, तसं त्यांना हाजी म्हटलं जातं. परंतु ते त्यांचा धर्म आहे, ते त्या धर्माप्रमाणे वागतात. मग त्यांना सुद्धा राज ठाकरे असंच हाडतूड करतील का, अरे हाड मी दगड मारायला कशाला जाईल तिथे, मी इथे दगडी मारेल कोणत्या घरांना जाऊन. आणि मग आपण अशाच प्रकारे हिंदू धर्मावरती टीका करा, आपल्याला खरोखर ही मतं मिळतील. आता आम्हाला एकच शल्य आहे मित्रांनो, ज्या लोकांनी राजसाहेबांच्या शब्दाखातर मनसे जॉईन केली, त्यात ते शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख किंवा नेते असतील, त्यांचं भवितव्य मात्र खतरे में आहे. राज ठाकरे, तुमचं विचार, तुमची पक्षाची ध्येय धोरणं तुम्हाला लख लाभो, परंतु आमच्यासारख्या एका तुमच्या अंधभक्ताचा मात्र भ्रमाचा भोपळा फुटलेला आहे. त्यामुळं यापुढे आमचे आणि तुमचे विचार जुळणार नाहीत हेच आता आम्ही याद्वारे सांगू इच्छितो. कारण आमचा ध्यास फक्त मराठी माणसाचं भलं कसं होईल, हिंदुत्व हे जगेल कसं आणि टिकेल कसं, कारण अनेक प्रकारची संकटं हिंदू धर्मावरती या देशात देखील येत आहेत. आज बांगलादेशी असतील, म्यानमारवाले असतील, बांगलादेशी असतील, सगळे या देशामध्ये 2-4 कोटीच्या दरम्यान आले. मुंबई असो, खेडे असो, गावागावामध्ये हे लोक बसलेले आहेत आणि देश एका एका मोठ्या संकटातून जात आहे. तर तूर्त इतकेच. नव महाराष्ट्रासाठी Arun Andhale patil, Mumbai. कृपया आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा.